सावनेर शहरामध्ये चोरीचा घटना थांबण्याचे नाव घेत नसून एकीकडे दिवसेंदिवस चोरीच्या घटना घडत आहेत. नागरिकांच्या जीवित व मालमत्तेची भीती व्यक्त होत आहे. दुसरीकडे स्थानिक पोलिसांच्या रात्रीची गस्त आणि आणि नाकाबंदीवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. काही महिन्यांपूर्वी चोरट्यांनी अनेक दुकानांना लक्ष्य केल्याने संपूर्ण शहरामध्ये खळबळ उडाली होती. चोरीच्या काही तुरळक घटनांनंतर चोरट्यांनी मंदिराकडे मोर्चा वळविला आहे. काही दिवसांपूर्वी पेहलेपार कडकडी महाराज हनुमान मंदिरात चोरीची घटना घडली होती. सोमवारी रात्री शहरातील प्रोफेसर कॉलनीमध्ये असलेल्या श्री गजानन महाराज मंदिरामध्ये पूजापाठ आरतीनंतर मंदिराचे दरवाजे बंद करण्यात आले. मंगळवारी सकाळी सात वाजताच्या सुमारास मंदिर उघडण्यासाठी पोहोचले तेव्हा मुख्य दरवाजाची कडी दिसली नाही, तर स्टोर रूमचेही चोरट्यांनी कुलूप तोडल्याचा संशय व्यक्त केला. चोरीच्या या घटनेमध्ये अज्ञात चोरट्यांनी मंदिरातील दोन दानपेटी व एक चांदीची मूर्ती असा ऐवज लांबविला. चिल्लर पैसे सुद्धा फेकून दिले. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि लोकांची गर्दी होऊ लागली. घटनेची माहिती मिळताच सावनेरचे ठाणेदार रवींद्र मानकर आपल्या ताफ्यासह पोहोचले आणि परिसराची पाहणी करून श्वान पथकाला बोलविण्यात आले. श्वान पथक प्रोफेसर कॉलनीच्या बाहेर येताच एका कॉम्प्लेक्सजवळ थांबले. त्यानंतर मंदिर परिसरात आणि आजूबाजूला असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या मदतीने चोरांचा शोध घेतला जात आहे. या कार्यवाहीमध्ये ग्रामीणचे सहाय्यक पोलीस अधीक्षक डॉक्टर संदीप पखाले, पोलीस उपविभागीय अधिकारी बापू रोहम, सावनेर ठाणेदार रवींद्र मानकर, गुन्हे शाखेचे अधिकारी करमलवार, फॉरेन्सिक तपास अधिकारी जितेंद्र कावळे, प्रफुल्ल गौरकर, पोलीस उपनिरीक्षक लोखंडे, अतुल खोडणकर, सुनील तलमले आणि इतर विभागाचे अधिकारी कर्मचाऱ्यांनी अज्ञात चोराविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. सावनेर येथून विदर्भ न्यूज करिता पियुष झिंजुवाडिया यांचा हा वृत्तांत.